उन्हाचा पारा जसा वाढतोय तसा लोकसभा निवडणुकीमुळे नेत्यांचा प्रचारही दिवसेंदिवस अधिक जोरदारपणे होताना दिसतोय. कोल्हापूरमध्ये काँग्रेसचे shahu maharaj विरोधात शिंदेंच्या शिवसेनेचे sanjay mandlik यांची लढत होतीये. पण प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोपानं अधिक रंगत येताना दिसतीये. पण या सगळ्यात महाविद्यालयाचे प्राचार्य का उडले गेलेत आणि कोणत्या पक्षानं प्राचार्यांना जाब विचारत घेरलंय हे या व्हिडिओतून जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महायुतीचे कार्यकर्ते थेट प्राचार्यांच्या केबिनमध्ये आले आणि त्यांनी आरोपांची राळ उठवली. कोल्हापूरच्या न्यू कॉलेजमध्ये शाहू महाराजांचा प्रचार करण्यासाठी शिक्षकांना सक्ती केली जात असल्याचा आरोप महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलाय. कॉलेजच्या शिक्षकांना तसंच विद्यार्थ्यांना काही फॉर्म्स भरून देण्याची सक्ती केली जात असल्याचं महायुतीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. या कामासाठी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनाही सामावून घेतल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
कोल्हापुरातील प्रिन्स शिवाजी शिक्षण संस्था जी आहे याच्यामधील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांना एक फॉर्म दिला गेलेला होता आणि त्या फॉर्ममध्ये त्यांनी वीस नातेवाईकांची किंवा वीस मित्रांना भेटल्याची नोंद करून त्यांचे फोन नंबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठेही असतील तर ते एका विशिष्ट ठिकाणी पोहोचवण्याचे आदेश दिले गेलेले होते.
तर भाजपच्या सत्यजित कदम यांनी काँग्रेसच्या सतेज पाटील यांचं नाव न घेता या सगळ्यामागे सतेज पाटील यांचा हात असल्याचा आरोप केलाय.
आणि पडू इच्छित नाही आहे आणि तसा आमचा प्रयत्न पण नाही आहे. जे आता हे जे काय प्रकरण झालेलं आहे आणि जे माझ्या निदर्शन साहेबांना आणून दिलेलं आहे त्याचा मी छडला छडा लावणार आहे आणि त्यावर मी योग्य ते कारवाई करणार आहे. आणि इथून पुढं या मी मा ह्या संस्थेच्या दृष्टीने चेअरमन म्हणून तुम्हाला आश्वासन देतो की कुठल्याही राजकारणामध्ये आमची संस्था किंवा माझा कुठलाही शिक्षक वृंद पडणार नाही ही काळजी घेईन, हे तुम्हाला मी आश्वासन देतो.
किती फॉर्म किती फॉर्म वितरित केले गेलेले होते आणि किती फॉर्म तुमच्याकडे आता काय?
आता मला काही कल्पना नाही, मी तुम्हाला पहिलं सांगितलं, मला काय काही कल्पना नसल्यामुळं मी काय सांगू शकत. माझ दोन चार दिवस मी खरोखर दवाखान्यात होतो, मला काही माहितीच नाही. आता इथं आल्यानंतर माझ्या माझ्या निदर्शन आलं.
तुम्ही चेअरमन
सगळं दिले असले जरी तुम्हाला दिले असले तर ते सगळे कलेक्ट करून मी तुम्हाला तुम्हाला पोच करायला पुस्तकं.
तुम्ही चेअरमन आहात.
आता प्रकरण इतकं तापल्यानंतर न्यू कॉलेजचे चेअरमन के जी पाटील यांनी संबंधितांवर कारवाईचं आश्वासन दिलंय. कॉलेज या राजकारणात पडणार नाही, या प्रकरणाचा छडा लावणार असं त्यांनी सांगितलं.
ज्या खाजगी संस्थेतनं बावड्यातनं हे सगळं प्रकरण चालू झालं तर त्या त्यांच्या खाजगी संस्था आहेत, तिथून सुद्धा आम्हाला त्यांच्या प- प्राचार्य यांच्या स्टाफच्या तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमच्या संस्थेतनं की आम्हाला कंपल्सरी वीस लोकांचे आधार कार्ड, वीस लोकांचे नंबर, वीस लोकांचे पत्ते हे सगळे भरून द्या. तर तोच पॅटर्न कोल्हापूरमध्ये सगळ्या शाळांच्यामध्ये हे कॉलेजमध्ये आणि शाळांच्यामध्ये चालवायचा त्यांचा जो केविलवाणा प्रयत्न आहे.
एकंदरीतच महायुती विरुद्ध महाविकास आघाडीमध्ये होणारी ही लढत आणखी बऱ्याच पातळीवर गाजणार अशी चिन्ह आहेत. या आरोपांवरून येणाऱ्या काळात राजकारण कसं रंगणार हे पाहावं लागेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.